नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि आपण खूप भाग्यवान आहोत, कारण यंदा दोन हजार पंचवीसला तब्बल अकरा दिवस आपल्याला आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा लाभ भेटलेला आहे. खरं तर वर्षाअखेरीस चार नवरात्र असतात, त्यामध्ये दोन गुप्त नवरात्र असतात आणि सर्वात महत्त्वाचं असतं ते शारदीय नवरात्र. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आलेली आहे नवरात्री, म्हणजेच यंदा अकरा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. आता काही घरात म्हणजे घटस्थापना जी आहे त्यांचं विसर्जन हे विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केलं जातं. आता दसरा दोन तारखेला आहे, पण काही ठिकाणी असं असतं की अगदी दहाव्या माळेला किंबहुना नवव्या माळीलाच आपण घटाचं विसर्जन करायचं असतं. आता यंदा खूप मोठा गोंधळ झालेला आहे की नेमकी घटस्थापना ज्या काही आहेत माळी घटस्थापनेच्या, पहिली माळ, दुसरी माळ तर किती दिवसांची आहे, कारण तिसरी माळ ही दोन दिवस आलेली आहे आणि जी पंचमी तिथी आहे तर ती पंचमी तिथी नेमकी कधी आहे, ललिता पंचमी आपल्याला कधी साजरी करायची आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी या नवरात्रीमध्ये आपण आपल्या नवदुर्गेच्या रूपांची पूजा करत असतो, देवीची आराधना करत असतो. कुलदेवी जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते तिची भरभरून सेवा करत असतो. त्याच्यामध्ये येतं घटस्थापना, दुर्गा सप्तशती पारायण आणि त्याच्याबरोबरच येतं ते कन्यापूजन, होम हवन आहे, देवीची ओटी आहे. या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. या सगळ्यांमध्ये आई भगवतीची कृपा आपल्या घरावर असावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, याच्याच मागचं प्रत्येकाचा हेतू असतो. ज्या ज्या घरामध्ये कुलदेवीची कृपाछत्र त्या त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गेच्या नवरूपांची पूजा करत असतो, तिचा भरभरून असा आशीर्वाद आपण घेत असतो. बघा, नवरात्रीमध्ये ज्या नवदुर्गांचं रूप आहे त्याच्यामध्ये नऊ नैवेद्य असतात, नऊ माळी असतात, नऊ रंग असतात. आता आपण देवीचे नऊ रूप कोणते आहेत ते आपण बघूयात. अर्थात पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची असते, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करायची असते, चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करायची असते, पाचव्या दिवशी आपल्याला स्कंदमाता देवीची, पुत्र स्कंदमाता देवीची पूजा करायची असते, सहाव्या दिवशी आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची असते, त्याचबरोबर सातव्या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची असते आणि आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा करायची असते आणि नवव्या दिवशी आपल्याला सिद्धी देवीची पूजा करायची असते. आता पहिली माळ कधी आहे ते आपण बघूया. तर अर्थात बावीस सप्टेंबरला पहिली माळ असलेली पहिली माळ आहे.
या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची असते. दुसरी माळ ही तेवीस तारखेला आलेली आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. आणि तिसरी माळ ही आपल्याला तेवीस तारखेला आणि चोवीस तारखेला साजरी करायची आहे. म्हणजेच काय, चंद्रघंटा देवीची पूजा ही आपल्याला तेवीस आणि चोवीस दोन्ही दिवशी करायची आहे. आता जी चौथी माळ असणार आहे ती बघा, आपल्याला शुक्रवारी चौथी माळ असणार आहे. आणि जी पाचवी माळ आहे ना, तर आता पाचव्या माळीला म्हणजे खरं तर पाचवी माळ काही ठिकाणी घागरी फुंकण्याचा कार्यक्रम केला जातो, तर तो काही ठिकाणी पाचव्या माळीला केला जातो, तर काही ठिकाणी सातव्या माळीला केला जातो. आता घागरी फुंकणं जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला सत्तावीस तारखेला करायचा आहे, जी पाचवी माळ येते. पण जी काही ललिता पंचमी आहे तर ही आपल्याला चौथ्या माळीला करायची आहे, कारण दोन तिथी जेव्हा मिक्स होतात, एका दिवशी दोन तिथी येतात, त्या त्याच्यामुळे हा गोंधळ होतो. आता तुम्हाला मी सांगते बघा, चतुर्थी तिथी म्हणजे सव्वीस तारखेला चतुर्थी तिथी ही सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी संपते आणि सत्तावीस सव्वीस तारखेलाच पंचमी तिथी लागते. म्हणजेच काय, सव्वीस सत सत सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी चतुर्थी तिथी संपून सव्वीसलाच नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी नंतर म्हणजेच तेहतीस मिनिटांनी पंचमी तिथी लागते. आता ही जी पंचमी तिथी आहे ही सत्तावीस तारखेला शनिवारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी म्हणजे बारा वाजून सदोतीस मिनिटांनी संपते. आता आपल्याकडे असं आहे, हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून जो काही घागरी फुंकण्याचा कार्यक्रम आहे तर तो तुम्हाला शनिवारी करायचा आहे. पण जी ललिता पंचमी आहे, जी आपण साजरी करत आहोत, ललिता देवीची पूजा करत असतो, ती जी हृदयाची देवी मानली गेलेली आहे आणि प्रत्येक आई आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी सरस्वती पूजन देखील करत असते. आणि ललिता पंचमीला जो एक उपाय करत असतो तो असतो करायचा तुम्हाला सव सव्वीस तारखेला करायचा आहे, कारण सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत चतुर्थी तिथी आलेली आहे. नऊ वाजून बत्तीस मिनिटांनंतर ती संपून जाते आणि नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर पंचमी तिथी लागते. म्हणून ललिता पंचमी ही तुम्हाला सत्तावीस तारखेला साजरी करायची आहे. समजलं असेल, नसेल समजलं तर थोडासा व्हिडिओ मागे पुढे करून ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला ती माहिती समजेल. आता हा गोंधळ मिटला तर सव्वीस तर सहावी माळ सहावी तिथी म्हणजे सहावी माळ ही जी आहे अठ्ठावीस तारखेला असणार आहे, सातवी माळ एकोणतीस तारखेला असणार आहे, आठवी माळ तीस तारखेला असणार आहे आणि नववी माळ ही आपल्याला एक तारखेला असणार आहे.
आणि जो काही पंचमी तिथीचा थोडासा घोळ झाला आहे तो तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ झालेला आहे, बाकी असं काही नाही. थोडक्यात आपण ज्या काही सेवा करत आहोत त्याच आपल्याला करायच्या आहेत, एवढंच आहे की माळींमध्ये थोडंसं खालीवरती गोंधळ झाला आहे. आता तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे चंद्रघंटा देवीची आपल्याला दोन दिवस पूजा करायची आहे. त्यांच्यानंतर चतुर्थीला म्हणजे जी काही सव्वीस तारखेची तिथी आहे तर ती चौथी माळेसारखंच आपल्याला करायचं आहे. म्हणजे ललिता पंचमी आपण साजरी करत असतो ती तुम्हाला चौथ्या माळेलाच करायची आहे, कारण सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर पंचमी तिथी लागते. मग हा खूप मोठा गैरसमज झाला आहे लोकांचा, पण काही घाबरायचं नाही आहे. जेव्हा दोन तिथी एकाच दिवशी येतात, संध्याकाळी एक ते सकाळी येते, काही पहाटे लागते, मग तेव्हा ना थोडासा संभ्रम होतो, बाकी काही नाही. तुम्हाला समजलं असेल. आता कुठल्या दिवशी कुठली माळ जरी सव्वीस तारखेला चौथी माळ जरी असली तरीसुद्धा ललिता पंचमी आपल्याला सव्वीस तारखेलाच करायची आहे. आणि जो काही पंचमी तिथी आहे तर ती तुम्हाला सव्वीस तारखेला तुमच्या घरात जर घागरी फुंकणे हा कार्यक्रम केला जात असेल तर नक्कीच तो तुम्ही सव्वीस तारखेला करावा. तर हा काही संभ्रम होता जो मी तुमचा आज दूर केलेला आहे. लवकरच आपल्या सगळ्या महिला आपण सज्ज झालेलो आहोत आई भगवतीची सेवा करण्यासाठी, तिची उपासना करण्यासाठी. तर आपण हे सुद्धा लवकरच बघूया. तर आजच्यासाठी फक्त इतकंच आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, आईसाहेबांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती माहितीपूर्ण व्हिडिओ येत आहेत. तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर देखील करा. आता नवरात्रीचे व्हिडिओ चालू झालेले आहेत माहितीचे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, नक्कीच कमेंट करा आणि सबस्क्राईब न करता बघत असाल तर सबस्क्राईब देखील करून जावा. चला तर मग परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी आत्ता निरोप घेते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.